घटना झालेली आहे त्याचं समर्थन कोणी करू शकत नाही म्हणजे महाराष्ट्राच्या विधानसभेच्या परिसरात या पद्धतीनं एकृत्य होणं आमदारावर हाणामारी होणं याचं समर्थन करण्याचं कारण नाही विधानसभा अध्यक्षांनी सांगितलं की मी चौकशी करून योग्य कारण बाहेरचे जे पासेस दिले जातात त्यामुळे आपण आज परिसरात बघतोय गर्दी किती होती आहे आणि हे बाहेरचे लोक येऊन या ठिकाणी जे ज्या पद्धतीने हानामारी फ्री स्टाईल होते त्याला कारणीभूत येत आहे का मग नाही अध्यक्ष महोदयांनी सांगितलं की मी कंट्रोल करतोय त्यामुळे हे सगळे याची जबाबदारीच माननीय अध्यक्षांची असते त्यामुळे अध्यक्षांच्या निर्णयावर कुठली प्रतिक्रिया ते बरोबर सत्ता पक्षाचे मंत्री आमदार आपण पाहिलं असेल की सगळ्यात जास्त लोक त्यांच्या बरोबर येतात आता आखरी सत्ता पक्षाने ज्या पद्धती इथं गर्दी जमा करून ठेवलेली आहे याचे परिणाम आहेत पण पर ही इथलं जी घटना झाली त्याचं समर्थन मी करणार नाही प्रश्न हा आहे की ज्या पद्धतीने आपले म्हणजे आमदार असतील नियम पर्यंत कार्यकर्त्यांना नेले जातात आणि फोटो सेशन केलं जातात असा अहवाल पोलिसांनी दिलेला आहे बरोबर आहे काही बरोबर नाही मी मगाशी सांगितलं की हे बरोबर नाही लॉबीमध्ये बाहेरची लोक नेणं हे इथल्या सुरक्षा विभागासाठी सुद्धा अडचणीचं आहे आमदारांच्या सुरक्षेचे प्रश्न निर्माण होणार आहेत आणि जसं आपल्या देशाच्या संसदेमध्ये सुद्धा अतिरेकी घुसून ज्या पद्धतीनं संसद उडवण्याचा प्रयत्न झालेला होता मुंबई हे शहर हे नेहमी हाय अलर्ट असते आणि यामध्ये विधानसभेमध्ये एवढ्या मोठ्या संख्येने लोक इथं येणं आणि अभिपर्यंत पोचणं हे बरोबर नाही आणि त्याच्यामुळे ना सुरक्षेचा प्रश्न या निमित्तानं निर्माण झाला दोन्ही सदस्यांनी दोन्ही सदस्यांनी एक गांभीर्याने गेले दोन चार दिवस ते दोन्ही सदस्यांमध्ये ज्या पद्धतीने सुरू आहे ते सुद्धा विधानभवन सदस्यांना किती प्रमाण आहे कारण की शेवटी अशा गोष्टी एकमेकांना ऑन करणं एकमेकांना हे करणं त्यातून कार्यकर्त्यांमध्ये बघा मी तुम्हाला सांगितलं की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आम्ही निवडणुका असेल किंवा विधानसभेमध्ये आरोप प्रत्यारोप असेल या आखरी लोकशाहीमध्ये या, या पद्धतीची ह्या व्यवस्था असतात पण सभागृहाच्या बाहेर निघाल्यानंतर आम्ही एकत्रित भागवत होतो ही परंपरा नेहमी राहिलेली आहे पण आता अलीकडे हा जो प्रकार आपण अपन...